हे गुड मॉर्निंग मित्रांनो, मी AJINKYA PATIL पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत स्वागत स्वागत. आता आज हळदी समारंभ, अक्षय माझा मित्र लंगोटी यार, याचा मस्त हळदी समारंभ आहे आणि आम्ही आता चाललोय. आम्ही कोण आहे?
उमरा उमरी.
उमरा उमरी आम्ही आहे. तर मग आमचा तिथं मान पहिला आहे, तर आता त्याला हळद लावायची बोललं तर पहिले आम्हीच हळद लावू. कशा नाचायचा काकाच्या हळदीला? कशा नाचायचा बाबू? अशी फुल धमाल करू. हा हा, बाबा बाबा सगळे बाबा बिबा मस्त आम्ही हल्दी आज पक्की मज्जा करू. आम्ही आता मांडवात आलोय, स्पॉटवर आलोय. आता काय धुडकूस निसती, ये धुडकूस. नवऱ्याचा बापूस बघा, सेम मोदी, मोदी सरकार, अब की बार 400 पार. नवऱ्याची हळद बाबा आता हळद लावायला घेतले अक्षयला. अक्षय जाम खुश आहे, जाम खुश, जाम जाम खुश आहे अक्षय. नवरा नवऱ्या काकी नवरा झाले पोरे तुझं आता.
चुलत्या, माम्या, मावश्या, आत्या सगळ्या या बहिणी, सगळ्या या गावांनी शिरीड निघतंय.
या काय सगळे आले आले ना, सगळे आले. नवऱ्याची आईच लढतं, तिच्या आईची आठवण येईल. तिची आईच असती तर आता अजून मजा केली असती असं तिचं म्हणणं आहे, म्हणून लढू आले जरा.
नागे घेऊन आली वामन देवाचे बाराजा ओट नागे घेऊन आली पाचे पांडवांचे बाराजा ओट नागे घेऊन
तोंड बंद कर.
सवे देवाना.
तिच्या तिकडे हल्दी लावतो तोवर आम्ही गाद्यावरती घेऊन, गाद्यावरती घेऊन चाललोय. चला रे, या लिफ्ट चालली, लिफ्ट चालली. टाका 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 गाद्या टाका.
अरे यो ढकलतोय.
अरे, घे, घ्या लिफ्ट मध्ये घ्या, गाद्यावरती घेऊन चाल. पाहुणे मंडळी कधी आली? हा कधी आली पाहुणे मंडळी? हा कुठं होती? योगा टोलला बुद्ध. हा कमांडो कवा आल्या नी मावणी?
हे पळ तू बाजू काही बाजू इकडे बघ रे अक्षय.
पाय कर, पाय कर, पाय कर, पाय कर, पाय कर, पाय कर.
वाटतं अक्षय?
हा, मस्त वाटतंय.
बायकाने बायको फुकाट भेटते का? हा बोल.
तुला फुकट भेटले का?
नाही, हे परिश्रम करायला लागतात. कसं परिश्रम?
बरोबर आहे.
बरं, मजा येत, मजा
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
येते का? हा, मजा मजा येते का? कोणी काल बर्गर किंग वर आता आले, काय बोलायचं तुला, काय म्हणणं आहे?
हा ना, काय का बोलणार त्यांना?
हा, हे आता त्यांना टाइम भेटले. काल ने बर्गर किंग मधले आता यायला, काल ने कुठे वारा बिरायला पोरा कमी पडलेली, ते दोन बर्गर किंग मध्ये गेले.
चिकन होता ना, बर्गर खायला गेले का?
हा ना, हे बघ त्यांना बर्गर बरोबर दुसरा पण बर्गर भेटला असेल ना, कडकवाला मस्त बर्गर. आली लेट आली पण पाहुणे आली बाबा, एकदाची आली. चला जेवायला डायरेक्ट, चला चला जेवायला. आता पब्लिक जेवायला बसेल, आपण मस्त जेवणाचं सामान बिमान एकदम रेडी करून चाललो तिथं मांडवात. तिथं पंगत वाढतात तिथं. आता जाऊ तिथं, लोकांना नुसता जेवायला जेवायला धुरकूस घेतील लोक. आता बघा जेवायला कशी. बाबा आमची पोरं बघा, हा कुणाल भात वाढतोय पब्लिकला फुल. हा भात आहे काय हे तुझ्या हातात काय रे? दाल वाट जरा वाट. यो लोणचावाला, हे पाणी दे जरा. हे काय फोनवर बोलतोय रे तू? ही पोरं आपली सगळी कामात बिझी आहेत. बापा जेवायला बसले सगळी. या बघा करोल्या सगळे एकदम बाबा करोल्या तयारी करून तयार. तुला देऊ का अजून काय? बस काही नको.
फक्त ऍक्टिंग नव्हती करायची पाहिजे.
काही पाहिजे का कोणाला अजून? काही भात बीत काय पाहिजे? भात ए भात गेली ते भात दे. या ना द्या पाणी बिनी द्या, पाणी बिनी द्या.
पाणी मागताना रे काय सर यार.
अरे बाबा पाणीच नाही काय लगे माणूस आणला बिन लगेच.
Thank you, thank you.
अरे इतना जल्दी आया तू, ले जल्दी बाल्टी हात में. आता आम्ही चाललो मटनवाल्याकडे. पोरं आपली तिथं वाढतात फुल मस्त चुमरी भरले जेवावं. जेवणच असं झाले तर लोक डबल टिबल भात घेतात. एक नंबर. मामा आचार्यांचा ऍड्रेस सांगा आपला.
आहे ना, मुरबाड, मुरबाड.
कुठली आचारी? मुरबाडचा आचारी केले छप्पत, एवढा भारी जेवण झालं ना.
विलास, आचारीचं नाव विलास.
विलास. तुम्हाला जर नंबर पाहिजे असेल तर खाली इथे नंबर तुम्हाला ब्लिंक होत असेल. आचार्य एक नंबर आहे, खरंच सांगतो लय भारी. म्हणजे आपली आगरी कोली पद्धत एकदम भन्नाट खतरनाक. आता आम्ही चाललोय मटनवाल्याकडे. मटनवाल्यानी पण जास्ती घाई केली, पटापट बकरे कापून घेतले दोन. आपण आता तिथे गेले गेले उभे उभे सगळे कामं त्याच्याकडनं करून घेऊ. भेटूयात मटनवाल्याकडे आपण. आले आपण आता मस्त मटनवाल्याजवळ. बाबा बकरा आहे. चाचा कैसा आहे बकरा? बकरा आहे बकरी? हा ये बकरा आहे. जोरदार बकरा कापायला घेतलं मस्त.
मामा पिसालले मटणवाले होते आणि पहिले दोन बकर कापलं ना. मला नाराज नाही करणार बोलून तुम्ही आता पहिले सुरुवात केली. एक ऍटलीस्ट फोन तर करायचा.
नाराज कधी करणार?
नाही तुम्ही ऐक, तुमचा पण बरोबर आहे. मुंड्या मुंड्या नाही, तुमचा बरोबर आहे, पण तरी फोन फोन तर करता ना, फोन तर करायचा एकदा.
तुम्हाला टाइम लागणार, मला काय नाही. मी आता हे मुंड्या बघ, त्याला पैसे द्यायचे भाज्याचे, अजून नाही दिले. ते बोलतो चार, त्याला मामा सकाळी फोन लावले मी. नाही लावले फोन.
लावले ना मग फोन.
फोन मी लावलेला, तू नव्हता लावला.
मी मामाला लावले फोन, मामाला फोन लावला पहिला मी.
या अशीच होत राहतो जरा धावपळ आपली मॅनेज करून घ्यायचा. आलू गेले कचा का सपाक सपाक सपाक. दुबईचे माणूस मागवले बकरा कापाला. आता मटन मिटन जरा बघा, कपरा माझा माकले असा चित्ते चित्ते उडले. मटन घेतले 30 किलो, अजून बाकी दुसरा राऊंड बाकी. आता यो घेऊन मामाला तिथं सोडतो, कारण मामाचं काम तिथं आहेच जाम, तिथं काम अडकले. आचारी विचारीला मामाच सगळं मॅनेज करतोय. आता दुपारचा जेवणाचा पण जेवण जरा पब्लिक जाम लोटले बाबा. अक्षयच्या हल्दी बोलले तर पब्लिक मामा कशी एकदम जोरात जोरात.
जोरात.
चला मस्त कार्य, फुल मजा मस्ती करत करत आपण याचा कार्य पार पाडू.
विहिरीच्या पोटी नदी जन्मली ग, विहिरीच्या पोटी नदी जन्मली ग, नदीच्या पोटी नदीच्या पोटी
या अक्षय झोमत का हलत?
सागर जन्मला ग, सागराच्या पोटी देऊ गा, पाठी बैसली सिद्धी ग, पाठी बैसली शंभो शंकर देव गा, पाटणे हाल ग सुखाविली.
झोमत का? हे लाव पक्की, लाव पक्की, लाव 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 हिला लाव पक्की, लाव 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 जरा विक्की दाच्या लाव रे, त्या लाव लाव लागलीच नाही. आकल्याच्या लाव बाकी, हा लाव डोलन मिलन भर.
त्यांची उसाटी उसाटी दुसरी आला
आई कानन टाक त्याच्या, कानन टाक,
हनुमंतराव,
कान भरले कान.
दुसरी आला हनुमंतराव.
दिसतच नाही.
तिकडे कांचन
ये रे. ती नाही लावत. मी मला व्हिडिओ
बरोबर आहे, बरोबर आहे. घे तू घे.
अरे नाही लावत.
इकडे चालू आहे, चालू आहे.
मला मी परत काढून देतो लागला तर बस.
अरे डोल्यान टाक ना थोडी, जमत नाही काही.
थांब ना, थांब ना.
आता घे घे चष्मा घे, फायर केला हे घे. अटॅक केला, अटॅक केला याच्यावर हा. का बोलला तुम्ही? हे ज्याला डबल काम करायचं.
येऊन कोपवाटे न्यामा तेरे देवांचे पाटे न्यामा तेरे देवांचे पाटे देव.
आता आपण दुसऱ्या राऊंडला आलेलो आहे. आधी 30 किलो मटण नेला आणि आता 30 किलो मटण चालू आहे आपला. यो एक बकरा इथं टांगलेला आहे, कुठं गेला यो बकरा? आणि मामा मटण कापत अजून बाकी आहे. यो इथं कापलेला मटण आहे. ही वजरी बिजरी मस्त संध्याकाळी डाल मुंडी खायला मस्त. यो मामाचा पोरे आहे, तिथं पीस कापून देतो मोठं मोठं. मामा तिकडे बरोबर बोटी कापतो, बरोबर आहे ना? कशी दाखव एक बोटी मारून असा मस्त कचाकच का रापच्यामध्ये कचाकच. संध्याकाळची या बाबा हल्दीला फुल. हे बघ, हे अजून एक गडी आलेला आहे आपला, फुल कचाकच कटाकट माल कापायला घेतले कचाकच मस्तपैकी ना. आता मुंड्या पण घेतल्यात, मगाशी मटण पाठवलं, एकदम ऑल सेट. आता जाऊन मस्त मटण मिटन कसं बनतोय ते तुम्हाला दाखवतो.
कपडे पण घेतले कपडे.
हे कपडे आणायला गेलेले, यांचे कपडे बिपडे झालेत. आता जाऊयात. थोडा आवाज डाऊन झालाय कारण की धावपळ गडबड इथं घोटाळा चालत असतो, मॅनेज करून घेऊयात. धमाल मस्ती चालत राहील. तुम्ही या ब्लॉगवर कंटिन्यू राहा कारण खरी मजा संध्याकाळी आहे. आणि संध्याकाळी जो बार उडवायचा ना, ये ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा आर्चिस्टा. खाली सगळी शांतता झाली मांडवात. तिथं नवरदेव आता न्हाणून गेले, आता वरती जरा मस्त फ्रेश व्हायला गेले. आपण मुंड्या हल्ल्यात मस्त मुंड्या. आपल्याला नाही फ्रेश व्हायचा, आपल्याला अजून बराच काम करायचं आहे. तर आता बसल्या ना बाकीची जेवायला, 4 वाजल्यात. आता मी पण जेवून घेईल थोडा मस्त. काय कुठपर्यंत काम आले बघू आपण, चला. मस्त मुंडी वजरी मटण असा मटण एकदम मस्त मटण बिटण ठेवले. पाणी उकलत ठेवले, कांदा कापले असा.
शेलार स्पेशल, शेलार स्पेशल मेंढ्याचं मटण.
शेलार स्पेशल मेंढ्याचा, यांचे शेलार लोक वेगळी जेवतात, त्यांना मेंढ्याचा मटण, डाल मुंडी. ह्यो आपला भारीवाला माणूस मामा.
या बाबा मामाची जोडी जा ना, कडे घेऊन ये जा.
मस्त झालं आता जेवण तिकडे बनतोय. आम्ही जेवलो नव्हतो, 4 वाजले, 4:30 वाजले, 4 पण नाही 4:30. आता जेवून घेतो मस्त आणि मग नंतर आता उमरा उमर उमर उंबर उंबर तो उमरा ही उंबर, आम्ही चालले आता घरा. मी उंबर, ही उमरीन. हा हा, तर आम्ही चालले आता घरी, जरा मस्त फ्रेश बीच होणार थोडा वेळ, असाच जरा थांबणार घरीच. मग परत उमरा चालले, उमरी चालले लगीन लावाला, हळद लावाला.
मस्त आता चहा पिऊ आणि मग बटर पण खाऊ त्याच्यात आणि आपण जाऊ मस्त मग अक्षयच्या हल्दीला. तिथं आता तिथं जायच्या पहिले आपल्याला बाबू उमरा उमरीसाठी जी झाडा लागतात ना, ठांगली सगळ्या त्या जमा करून घेऊन जायच्यात. ठीक आहे. हे काय करता तुम्ही बद्दल सोबत? शिवाय शिवाय.
आता आपण मस्त पोचतोय, आपला कार्य जवळच आलेलं आहे उमरा उमरीचा. तिथं जाऊयात थोडा, ते मुसल बिसल कुठं तिथं लावायची ते लावून येऊयात. पाला पाचोला सगळा जमा केलेला आहे. यो आहे हल्दीचा मंडप इथं आणि बाकी त्यांचा कार्यक्रम त्यांच्या बिल्डिंगच्या इथंच होणार आहे. पोहोचू आपण तिथं बिल्डिंगच्या इथं. आता मस्त गाडी बिडी लावू उमरा उमरी जोरात. अक्षयचा देवकाम जोरात चालू आहे मस्त. हळदीचा प्रोग्राम इथे सगळा होतोय, म्हणजे ऑर्केस्ट्रा इथे लागलाय. बाकी पाहुणे मंडळी सगळे या साईडला बसणार आहेत आणि जेवायला त्या साईडला बाजूला आहे. नॉनव्हेज आणि व्हेज या साईडलाच आहे, बिल्डिंगच्या कंपाऊंडमध्येच. मस्त. बाकी यो नवरदेवचा काकूस, ही बहिणी, सगळी पाहुणे आले ना आता. बाबा चला चला, कामाला लागा. उमरा उमरी आता चालले घरात त्यांच्या. तिथे कार्यक्रम झाला आपला उमरा उमरीचा. कुठं बांधायला घेतले बघू आता उंबर. गँग आलेली आपली गँग हळदीला. आता हे मस्त चार्ज होऊन येतील जरा, चार्ज होऊन मग नंतर आपण नाचू फुल धमाल. आजच्या गावात की माका मजा ही मजा. हे अख्खी गँग आलेली अक्षयची. हा, अक्षयची गँग आलेली सगळी. हे जा यश भाऊ, तू दिसत नाही तिथं. त्या अक्षय दादाच्या हळदीसाठी दोन प्रमुख पाहुणे आलेले आहेत. आता ते स्टेजवर जाऊन डान्स करणार आहेत आणि तुम्ही बघणार आहे त्यांचा डान्स. चला, Come on.
आता आपली सगळी मंडळी आले, आपण जाऊ आता हल्दीला, फुल धमाल करूया. चलो.
निलेश दादा आणि गुरुदादा यांनी फरमाईश केलेली आहे की दोस्तीचं गाणं झालं पाहिजे, दोस्तीचं.
तेरे जैसा यार कहाँ.
अशा तऱ्हेने हा ब्लॉग इथेच एंड होतोय. तुम्हाला जर मजा आली असेल तर ह्या ब्लॉगला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब दबाके करा मामा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब बोला. आणि हे ऑर्केस्ट्राचे आपले स्टार मामा, like, share and subscribe.
Yes. Like, share.
Subscribe.
तू इंग्लिश नको बोलायला लावू मला.
नाही, तेवढंच बोलत आहे.
I am गावठी.
And subscribe. Bye, take care, bye guys.